बुलढाणा जिल्ह्यात टक्कल व्हायरसचे नेमकं कारण काय? रेशनच्या गहूमध्ये सेलेनियम तर नाही ना? रायगड महाडचे डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांचं स्पष्टीकरण. बुलढाणा जिल्ह्यात शेगाव परिसरातील काही गावांमध्ये नागरिकांना केस गळतीची समस्या निर्माण झाली होती. अचानक नागरिकांना केस गळती होऊन टक्कल पडत होतं. बुलढाणा जिल्ह्यात टक्कल व्हायरसचे तब्बल 11 गावांचं टेन्शन वाढलं होतं. शेगाव परिसरातील गावांमध्ये नागरिकांच्या डोक्यावरचे केस अचानक गळू लागले होते. डोक्याला खाज येऊन केस गळती होऊन टक्कल पडत होतं. तब्बल 200पेक्षा अधिक नागरिकांना टक्कल पडलं होतं. काय आहे हा केस जाण्याचा प्रकार? बुलढाणा जिल्ह्यातील काही गावात लहान मुलांपासून ते मोठ्या नागरिकांना अचानक केस गळती होऊन त्यांचं टक्कल पडत आहे. या केस गळतीचं कारण शोधण्यासाठी दिल्ली, पाटणा, चेन्नई, मुंबई येथून डॉक्टरांचं पथक बुलढाण्यात दाखल झालं होतं. विविध प्रकारच्या तपासण्या करून त्यांनी टक्कल का पडतं आहे याचं कारण शोधत होते. केस गेल्याने अनेकांचं टेन्शन वाढलं होतं. तरुणांची लग्न देखील रखडली होती. यावर तज्ज्ञ डॉक्टर उपाय शोधत होते. असं असतानाच दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी रायगड महाड येथील डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी सदर विषयात डॉक्टर बावस्कर यांनी केलेल्या रिसर्चच्या आधारे बुलढाणा जिल्ह्यात टक्कल व्हायरसच्या मुलाखतीचं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये केस गळती होऊ लोकांना टक्कल पडलेलं असं वर्तमानपत्रामध्ये नेहमी 2-4 दिवस बातम्या आल्या. ते बातम्या ऐकल्यानंतर मला एकदम आश्चर्य वाटलं की असं टक्कल 1-2 दिवसात कसं पडतं, म्हणून आम्ही त्या भागात गेलो. बुलढाण्यात जनरली 18 विलेज आहे त्या भागामध्ये, चांदुरा आणि शेगाव तालुक्यामध्ये, हे 18 जिल्ह्या 18 तालुक्यामध्ये मोर दॅन 300 लोकांचे टक्कल पडत आहे. आता हे टक्कल का पडतं यासाठी आम्ही तिथे गेल्यानंतर असं ऑब्झर्व केलं की ज्या लोकांनी रेशनचे गहू खाल्ले, रेशनचे गहू खाल्ल्यानंतर आता उलटी झाली, नंतर त्यांना जुलाब झाले, नंतर ताप आला, डोकं दुखायला लागलं, डोक्यामधून मुंग्या आला, डोक्याला खाज आली आणि 2 ते 3 दिवसांनी ते केस आपोआप काही उपटायला लागले, हातानेच उपटायला लागले, त्यांना दुःख होत नव्हतं, पेन होत नव्हतं आणि त्या एक आठवड्यामध्ये सगळं टक्कल पडले. आता हे टक्कल पडल्यामुळे तिथे दूध विक्रेते, भाजीपाला विक्रेते किंवा पाहुणे जाणं बंद झाले, मुलांच्या शाळा कॉलेजला जाणं बंद होते, मुलीचे लग्न मोडले. हा सोशल स्टिग्मा असल्यामुळे आम्ही त्या भागातल्यानंतर ते खात असलेले गहू ज्यांना टक्कल पडलं होतं त्यांच्या घरातील गहू रेशनचे आणि ते रेशनच्या पोत्यावरचा लोबो पाहिला तर तो लोबो पंजाबमधून किंवा याच्यामधलं होता, हरियाणामधले गहू होते. तसे त्यांचं रक्त, लघवी आणि केस आणि त्या भागात पिकलेला गहू, त्या भागात पिकलेला आणि रेशनचा गहू इथे तपासण्यात आला. त्यामुळे रेशनच्या गव्हामध्ये, रक्तामध्ये, ब्लडमध्ये आणि केसामध्ये व रेशनच्या गव्हामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात जास्त सेलियमचं पर्सेंट आहे. सेलियम हा असा द्रव्य आहे की सेलियम हा द्रव्य शरीरात गेल्यानंतर उलटी होते, जुलाब होतो आणि नंतर हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हेअरमध्ये करतं. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस करणार हेअर डॅमेज होतात आणि डॅमेज पण हेअर परत रिग्रोथ होतात. तसेच ह्या भागामध्ये झिंकचं प्रमाण कमी आहे. झिंक वा झिंक कमी झाल्यामुळे परत डोक्यावर टक्कल पडते. आता हे पंजाबचे गहू आल्यामुळे पंजाबचे गहू कोणत्या भागात असते? कारण पंजाबची लँड हे अल्कलाईन लँड आहे, तिचं pH जास्त आहे. pH जास्त असल्यामुळे असलेलं सेलियम पाण्यामध्ये डिझॉल्व होतं आणि पिकात येतं. आता हे पंजाबचे लँड हे शिवालिक जे पर्वत आहे त्या रांगेच्या पायथ्याशी पंजाब वसलेलं आहे आणि हे शिवालिक रॉक्समध्ये सेलेनियम असतं. पावसाळ्यामध्ये झरे जिवंत होतात आणि त्या झऱ्यातून हे सेलेनियम मिसळलेलं हे पंजाब लँडमध्ये पसरतं. पंजाब लँडमध्ये पसरल्यानंतर पंजाबमध्ये सेलियम जास्त असतं. आता गहू असं आहे, पंजाबमध्ये सगळ्यात जास्त गहू पिकतो आणि गहूची प्रॉपर्टी हे सेलियम जास्त ॲब्सॉर्ब करतं आणि रिटेन करतं. तसेच हे सेलियम नंतर हे झाल्यानंतर दोन डिस्ट्रिक्ट होशियारपूर आणि नवासका असे दोन डिस्ट्रिक्ट आहे पंजाबमध्ये, तिथे सगळ्यात जास्त सेलियम, तिथे सुद्धा टक्कल पडलेलं असं नोटेड झाले. आता हे प्रिव्हेंट कसं काय? नंबर 1, हे पंजाबमध्ये आलेले गहू रेशनच्या दुकानात गेल्यानंतर त्याच्या अगोदर गव्हर्नमेंटने त्याची तपासणी करायला पाहिजे, याच्यामध्ये सेलियम कंटेंट किती, ते जास्त असेल ते देऊ नये किंवा त्याच्या गावावर प्रक्रिया करून नंतर डिस्ट्रीब्यूट करा. आता.